नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या आता नवीन गाईचा लॉट घेऊन आलेलो आहोत. आता गेल्या 2-3 दिवस मी पण थोडं बाहेर होतो. आपल्याकडं 4-5 दिवसापूर्वी गायींची गाडी आली होती. त्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 गाई शिल्लक होत्या, म्हणजे 8 गाई होत्या साहिवालमध्ये. आता हे पाहू शकता तुम्ही इकडून हे या साहिवाल तिकडं काही बांधलेलं आहे, म्हणजे अजून 10-12 गाई आणि एक 5-6 कारवडी शिल्लक आहेत. प्युअर साहिवालच्या कालवडी आणलेल्या होत्या आपण. तर त्याचबरोबर आजच्याला बार्शी इथून शंकर महाराज झाडे म्हणजे कीर्तनकार आहेत, ते आपल्याकडे गाई खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांनी त्या ह्या पाहू शकता तुम्ही, ह्या ज्या दोन आहेत ह्या दोन गाई घेतलेल्या आहेत त्यांनी आजच्याला. तर जय हरी महाराज.
जय हरी.
हा, कुठून आले तुम्ही?
थेर मूळ गाव पण बार्शीला सध्या राहिला.
हा हा. तर आमचं कसं आहे म्हणजे आपला कॉन्टॅक्ट कसं झाला आपलं इकडं गाई पाहण्यासाठी नेमकं कसं?
ते तुमच्या मोबाईलवर.
हा, मोबाईल युट्यूब चॅनल तिकडे पाहून.
हां हां.
हा हा. तर मोबाईल युट्यूब चॅनलवर पाहून ते आपल्याकडे गाई खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर आता तुम्ही कशा गाई दोन गाई घेतल्यात ना आता माझ्याकडे?
हा, एक त्या दोन घेतल्या.
हा. कसं काय वाटलं आमच्या गाई आहे ते कसं काय?
तुमची गायची अवस्था, तुमचं वागणं प्रामाणिक आणि सज्जनतेनं हिंदूबद्दल प्रत्येकाच्या दारात गाय जावी.
इकडे इकडं. हा हा, इकडे पाहून. हा हा.
हां, तुमचं धोरण सगळं हिंदूवादी आहे.
हा हा.
प्रत्येकाच्या घरी गाय जावी, आपली गावरान गाय आहे कृष्णाची, म्हणून तुम्हाला मी म्हणलो गोकुळातले गेल्या जन्मीतले होता होतो मी असं बोललो तुम्हाला त्यासाठी.
हा हा. तर ते हे गाई आणि हे पाहून यांना म्हणजे एकदम कसं आनंद वाटला नाही आल्याच्या नंतर.
आनंद वाटला.
माझ्याकडे जेवढ्या गाई आहेत तर टोटल देशी गाई 3 फार्म आहेत आपले, पाहिले ना तुम्ही?
आनंद वाटला. हो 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 हो
एकाच टप्प्यात 3 फार्म बनवलेले तिथे. म्हणजे इथं पूर्ण शेड मध्ये आता इथं फॅन बिन चालू आहेत आणि तिकडल्या साईडला बांधायची सोय आणि तिकडे मुक्त वाट आहे.
हो
तिकडे खूप मोठा गाई आहेत, 1-1 लाख रुपयाच्या गाई आहेत तिकडे पलीकडे.
हो हो, तिकडे मोठमोठ्या गाई आहेत, गिर गाई आहेत, मोठ्या गाई आहेत.
हा, लाख लाख. हा, गिर. हा, तर या अशा पद्धतीने मी पंजाब हरियाणा तिकडून गाई आणून आपण इथं विक्री करतो. तर आता तुमचं वय किती आहे बाबा?
आता 80 आहे.
80 वय असून या आपल्याकडे इथं म्हणजे स्वतः बसनी एसटीनं आलेत ना तुम्ही?
सगळे एसटीनं आज महाराष्ट्रात.
एसटीना येऊन आपल्याकडे गाई पाहून त्यांनी म्हणजे आता 2 गाई खरेदी करून घेऊन चाललेल्या आहेत. त्यांना आपण ट्रान्सपोर्टची सगळी सगळी व्यवस्था करून दिलेली आहे.
हो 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 हो.
हा,
सहकार्य तुम्ही बक्कळ केलं.
तेच मग गाई कशा वाटल्या? ज्या दाखवल्या त्या आहेत का वेगळ्या आहेत गाई काही?
नाही नाही, ज्या दाखवल्या त्याच आहेत. जे त्यांनी मला ते त्या मोबाईलवर दाखवलं पोराली त्याच सगळं आहे, त्या बाकी बदल नाही.
हा हा.
आणि मला असं वाटायला की व्यापारी म्हणजे 80% छक्के पंजे करणारे आहे ती, पण त्या 80% तुम्ही मोडत नाही तुम्ही.
नाही काय होतं नाही नाही हा हा हा.
मोड झाला, दूध कमी निघाल, जास्त निघालो, ह्याचे कोण पडलं काय.
ते तर
हा, समजा तुम्ही म्हणला 5 आणि आम्ही आमच्या खाण्यानं 7 निघालं, त्याला कमी आहे.
हा हा. नाही
तुम्ही म्हणला 5 आणि 3च निघालं, त्याला काय फरक पडाला?
नाही पण मग हा
ते मला तिथे वाटत नाही. हा, तुमचा आम्ही केव्हा म्हणू गाय 10 महिने 5 महिन्याची आणि तुम्ही 7 महिने म्हणला किंवा अशा झाली,
हा हा. नाही आता हे पहा ना, इकडे हे पहा, ही गाय आहे ना, आता तुम्ही जिथं आधी
त्याला आम्ही म्हणू.
ही तर आता वेळेला झालेली आहे, त्याचा तर विषयच नाही काही.
हो, 20 विषयच घातला, 20 दिवसाचे हे.
हा हा, 20 दिवस नाही पण 4-8 दिवसात जण नाही काय.
हो,
हा, एकदम शांत गाय आहे बा.
आणि ही गाय ही 7 महिन्याच्या आजूबाजूची गाभण आहे म्हणजे.
हो, सात, हो हो.
हा, ही पण एकदम शांत आहे.
हो, चांगली चांगली. गायला बघायला, गाय बघायचं कामच नाही तिथं.
गाय पण एकदम शांत.
एकदम गाय कसं गाय निर्मळ आहे त्या.
हा हा.
एक कुठं घाण लागू देत नाही त्या. ही ओरिजिनल गाय आहे त्या.
नाही नाही नाही, गाईचं देशी गाईंचं कामच असं आहे का ती जरा मुक्त गोठ्यात जरा असेल नाही गाय तर ती स्वच्छ जागा पाहूनच गाय खाली बसणार.
हा. हा, बघा आहे का.
खारा चारा सुद्धा जावा वाटण आता आमच्याकडे कसं इथं सुविधा, जिथं वाटण तिथं चारा खाते, जावा वाटण तेव्हा तिकडं पाणी, म्हणजे पाणी सुद्धा पाजायची वेळ नाही इथं गरज नाही पडत.
हा. हो. हो. तिथं त्या हौद आहे तिथं बारीक.
तेव्हा वाटण तेव्हा पाणी. हा हा. आणि ते पलीकडून शेणखताची व्यवस्था केलेली आहे आम्ही ते पाठीमागं.
ते शेण म्हणजे काय, एक तरी खत.
हा हा.
आणि मी तर तुम्हाला म्हणलं, तुम्ही 6 एकरात किती उत्पन्न करता का, ते तुमच्या शेणाचं कौतुक नाही, ते शेण नव्ह, सोनं आहे. जे गोत करीत नाही ते खत करते.
हा हा.
तुमचं गोत आहे का नाही, खायला येतं दिसतं, खाते वसते, पण ते काम करते तुमचं खत.
हा हा. हा हा. हा.
म्हणून मला
म्हणजे कमी शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही का ते आपल्याकडं बार्शीचं अंतर आमच्या 200 किलोमीटरचं अंतर असं नाही.
हो, जवळपास त्याच्या पुढे पण कमी नाही.
हा, मग आता सकाळी किती वाजता निघले तुम्ही तिथून?
सकाळी 6ला करेक्ट गाडीत बसलो.
6ला म्हणजे आता इथं तुम्ही माझ्या संग 2 वाजता इथं पोहोचले होते.
चार, तीन, हा.
जे 2ला येऊन यांची जेवणाची याची सगळी व्यवस्था आपण इथं घरी केली.
मी केली की जेव्हा व्यवस्था केली सर.
हा.
मी काय म्हणलं, तुम्ही आम्हाला गिराईक म्हणून वागविलं नाही, एक फॅमिलीतली माणसं असले मला वाटलं ना. अजून बी ऋषिकेश म्हणजे आम्हाला कायमचाच हे जरा आमच्या हृदयात बसला. तिकडं कधी बी आलं तरी आमच्या तिकडे. आणि मी हेच करणार आहे, कीर्तनातून सुद्धा सांगणार आहे की जर न फसला माणूस म्हणतर नाही इकडे बघितलं तर ऋषिकेश आहे, तुम्ही नेवाशाकडे जावा, गाय देणं चांगलं पद्धतशीर.
नाही, आता आपलं 3-4 वर्षापासून काम झालं माझं असं महाराज फक्त देशी गायमध्ये काम आहे आपलं. म्हणजे एक असं स्वप्न आहे का प्रत्येकाच्या घरी एक देशी गाय पोहोचावी आपल्या माझ्या माध्यमातून नका, पण प्रत्येकाने एक घ्यावी, कमीत कमी तिचं संगोपन करावं.
हो हो. नाही, मी तर म्हणलो की अपेक्षा आहे. आणि तुम्ही माझ्याशी अर्जी केला तर ते गिरायकन व्यापारी म्हणून केलं नाही, दोनच शब्द, तिसरा बी बोलू बी दिला नाही ते मला.
हा हा. आणि दोन शब्दात व्यवहार झाला आपला, तिसरा बोललो पण नाही आपण काही.
आणि आम्ही बोललो ना, कसं आहे, कुठे बी खर्चित एखादं येऊन दोन पैसे जास्त दिलं आणि दिलं फसवलं, काय करणार आहोत त्याच्यामुळं
हं. हा हा, नाही बरोबर आहे. आणि आता इथं कसं आहे पहा, आता सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत, दाखवल्या इथं समोर.
समोर आहे ते.
आता गाय हे पहा, ते अहो, माणसाची गॅरंटी नाही, मुख्य जीवाची काय गॅरंटी घेता?
नाही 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 नाही, दुधाचं काय कमी हो.
हा हा.
मी काय म्हणलं, गाई चांगल्या आहेत त्या, शिपूट तुमच्यात गोधन आहे, ती गोधन आहे.
हं. हा
आणि कमी निघू जास्त निघू ह्याला काय नाही. कोण समजा गाईचं दूध गाईजवळ नाही, गाईचं दूध गाईच्या दाडात आहे, त्याचं जरी केलं तरी उपयोग काय, दूध आहे.
हा, दाडात आहे हे बरोबर. म्हणजे गाईच्या दातात ते गाईचं दूध आहे.
तुम्ही मग वगैरे आमच्या काय काय उपयोग नाही.
तुम्ही धन जसं जसं सेवा कराल तसं मेवा भेटल. हा हा.
त्याची सेवा करा, त्याच्या दाताची सेवा करा.
आणि जसं शेतकऱ्याचं आणि गाईचं नातं आहे, पूर्व पूर्वजन्मीचं नातं आहे, यात आपण म्हणजे ते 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 सोडून तरी आपण काही काम नाही केलं पाहिजे माझ्या हिशोबाने.
हो ना, तर ना मी सांगू का, मी काय म्हणलं तुम्हाला, सध्या जी ओरिजिनल गाय, जर्शी गाय म्हणजे डुकराच्या संकरण झालं आहे त्या डुकराचं, डुकर त्याच्यावर एकच संकरण केलं, डुकराला पिल्ली 30-30 होती ते तरी दूध कमी पडत नाही, डुकरीन पिकअप असते, त्याच्यावर संकरण केले.
हम्म. हम्म.
आणि आता बी तुम्ही जर्शी गाय ओरडती कशी बघा, डुकरासारखीच ओरडती ती.
हा बरोबर आहे ना.
अजून बघा. आणि एके दिवशी मी टेंभुर्णीला गेलतो, तर टेंभुर्णीला गेल्यावर मी गाय आपली दुसऱ्या गायी आहेत ना, ते गायी अशी जे ST स्टँडला झोपल्या होत्या आणि त्या झोपलेल्या गायीला डुकरं पित होती, डुकराची पिल्ली.
हा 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 म्हणजे जर्सी गायला?
हो, मी डोळ्याने बघितले. आणि ते बी टेंभुर्णी, सोलापूर माढा तालुक्यातली.
<laughs> हा हा
म्हणजे ते त्याच्यावर संकर नाही, गाय हल्ली नाही, गपचूप पिऊ देत होते डुकराच्या ह्याला, कारण ते वनगाई होत्या ना, मोकाट गाई बिगर मालकाच्या.
हा हा <laughs> हा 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 हा.
आणि ती ST थांबलेल्या पाच सहा ग्रुप, त्यात ही एक येलेली गाय, त्याला ती डुकराची पिली पित होती.
नाही, आता हे काय आज हे काय?
हे ओरिजिनल आहे. मी काय म्हणलं तुम्हाला की जे अशा ओरिजिनल गायी पाळते ते कृष्णाच्या टायमाचा गोपाळ होता आणि शिवाजी महाराजाच्या टायमाला मावळा होता एक.
हा हा हा
आणि जे डुकरं पाळते ते कंसाच्या टायमाची अवलाद येते ते.
<laughs> नाही, आता काय झालंय?
म्हणून तुम्ही मला कोणतं वाटलं, एवढं मोठं एक 6 एकर जमीन आहे, त्याच्यात तुम्ही 10-20 गाई मी बघितली, एकावन्न एक 100 बडकरी एक गाई आहे त्या.
हा हा
आणि एवढ्यात बी तुम्ही एवढं पद्धतशीर चालवता, ही आनंद वाटला आम्हाला. हे लहान लहान वासरं हे सगळं बघून खरंच आनंद वाटला.
हा, हे काय आता हे सगळे याच्यात पण इथं पण वासरं आहेत बरं काय बा तुम्ही.
हो हो हो
आणि इथं अशी सगळे आता आतमध्ये पण एक कारण थोडी पहा इकडे या कडेला एक.
हो. आणि तुम्ही स्पष्ट सांगितल्यामुळे मला कसं आहे, महाराज माझ्याकडे 40 हजारापासून 1.25 लाखापर्यंत गाई आहेत या.
नाही, हे पहा साहेब, माझ्याकडून घ्या अगर नका, घ्या अगर नका घेऊ माझ्याकडून गाय, मला त्याच्याशी मतलब नाही.
हा हो
पण हे पहा, व्यवहार करताना, बिझनेस करताना कधी पण साफसुथरा व्यवहार केला पाहिजे. हा, 19-20 होतं असं होत नाही म्हणत नाही, थोडंफार होऊ शकतं मागं पुढं, जास्त नाही झालं पाहिजे मागं पुढं.
हो, नाही नाही, हो, होतं थोडं. हो, बरोबर आहे.
आणि मी असं सांगत नाही का 10 गाई विकतो मी, 10 गाई मध्ये दोन गाई फॉल्टी निघतात, पण 8 गाई तर चांगल्या निघतात ना.
हो हो, निघतात निघतात.
8 गाई मधले 5 गाई तर चांगल्या माणूस नाव घेऊ शकतो ना, 5 माणसं तर.
हो, घेऊ शकतो, घेऊ शकतो. निम्म्यानंतर नाव घेऊ शकतो की.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपल्याकडे आता या साहिवाल, राठी, थारपारकर ह्या अशा ह्या गाई आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर हे आपल्याकडे राजस्थान, पंजाब, हरियाणा म्हणजे त्या तिन्ही प्रांतातून म्हणजे आपण बॉर्डरच्या कडेलाच गाई खरेदी करतो. तर त्या साईटवरून हे आता सध्या त्याला आपल्याकडे गाडी घेऊन पण आलेले आहे, 2-3 दिवस आपल्याकडे थांबलेत. बलिंदर जी, राम राम.
राम राम जी, राम राम.
आप कब से मेरे पास आ रहे हैं गाय लेके?
मैं जी 2 साल से आ रहा हूँ कंटिन्यू।
2 साल से. कितनी गाय लेके आते हो हर महीने को? कम से कम कितने गेड़े हो जाते हैं अपने?
ये गेड़े कम से कम 3 हो जाते हैं।
3 गेड़े हो जाते हैं मेरे पास. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे आमचं असं आहे का एका सोबत नाही काम चालायचं. आता याच्यामध्ये कसं 10 ते 15 लोकांचं युनियन आहे. म्हणजे आमचे कसे तिथला व्यापारी आहे, तिथला शेतकरी आहे, परत इथले गाडी ड्रायव्हर म्हणजे म्हणजे तिथून इथं आमच्या इथं गाडी आणणारे हे, त्यानंतर इथून जे लोकल गाड्या नाही छोटा हत्ती पिकअपवाले हे पण 3-4 जण आहेत आपल्याकडे. हे म्हणजे असं आहे. आणि इथं खरेदी विक्रीसाठी एक आमचा मॅनेजर आणि मी एक स्वतः, म्हणजे आम्ही 4-5 15 ते 16 जणांची आमची टीम आहे. ही सर्व टीम रातून दिवस काम करते. याच पद्धतीने आम्ही अशा तिथून खरेदी करून गाई एकदम सेफमध्ये इथं शेतकऱ्यांच्या घरोघरी म्हणजे प्रत्येकाच्या घरी होम डिलिव्हरी करण्याचं बी काम करतो. तर कोणा शेतकऱ्यांना जरा गाई खरेदी करायच्या तर अवश्य आमच्या एकदा शिवराज डेअरी फार्मला अवश्य एकदा भेट द्या. यामध्ये तुम्हाला देशीमध्ये सैवाल, राठी, थारपारकर, गीर अशा नसलच्या सर्व पद्धतीच्या गाई. आता माझे पण इथं स्वतःचे तीन फार्म आहेत, म्हणजे एवढ्या एवढ्या जागेत मी जिथं आता हा जो पाहत आहात तुम्ही, हा 50 बाय 50चा बंदिस्त आणि मुक्त गोठा आहे, म्हणजे हा पूर्ण शेड बंद आहे. ते तिकडे कडीला एक तिकडे बाहेर एक बनवलेला आहे आपण, तिथं गिर आहेत, म्हणजे 1 लाख रुपये प्लस अशा गाई आहेत सगळ्या टोटल. आता यामध्ये जेवढ्या विक्रीसाठी गाई आहेत त्या टोटल गाई आपण इथं ठेवलेल्या आहेत. तर जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही अवश्य एकदा आमच्या डेअरी फार्मला भेट द्या आणि एक का होईना गाई, देशी गाय माझ्या कोण घ्या अगर नका घेऊ, पण एक का होईना देशी गाई घरी पाळण्याचं, संगोपन करण्याची एक आशा ठेवा. अहो, कुत्र्या मांजरांना किती पैसे घालतो आपण सिटी लाईनला लहानचे मोठे करण्यासाठी, पण एका फक्त गाईसाठी आणि गाईच्या हे एक न वंश एक काम करा. हीच आपण एक जन्माला हिंदू घरात जन्माला आल्यासारखी काहीतरी एक आपल्या धरणी मातेचा आणि गोमातेचं काहीतरी एक देणं लागतो. तर या पद्धतीनं काम करा. तर जर हा आमचा व्हिडिओ आवडला, लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज, इंस्टाग्रामचं पेज याला अवश्य फॉलो करा. धन्यवाद.